सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आमदार, विधानसभा उपाध्यक्ष पदावर गेले तरी जनतेशी नाळ जोडत जमिनीवर असलेले नेता म्हणून ओळख असलेले नरहरी झिरवाळ यांनी आता कॅबिनेट मंत्रिपद मिळाले तरी आपल्या मतदारसंघातील आदिवासी विद्यार्थी यांची सहल आल्याचे कळताच सकाळी सहा पासून ते अकरा वाजेपर्यंत या विद्यार्थ्यांच्या बसमध्ये ते प्रवास करत त्यांच्यात रमत गमत त्यांना गेटवे ऑफ india, राजभवन आदी दाखवत गाईडची भूमिकाही बजावत मुलांचा आनंद द्विगुणित केला. तर अकरा वाजता आपले मंत्री विभागाच्या बैठकीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर जात आपली जबाबदारीही पार पाडली. दिवसभर मुलांनी मुंबईतील विविध प्रेक्षणीय स्थळे बघितल्यावर रात्री त्यांना स्टेटस या तारांकित हॉटेलमध्ये शाही भोजनाचा आस्वाद दिला. प्रत्येक मुलाला तू कोणाचा रे त्याची बोलीभाषेत सर्वांशी हितगुज करत वास ले आईला सांग जो अभ्यास करा, मोठे व्हा, अधिकारी व्हा असा सल्ला आणि आशीर्वादही दिले. झिरवाळ यांच्या या प्रेमाने विद्यार्थी हे भारावून गेले. जागर जनस्थानसाठी अशोक निकम, दिंडोरी.